श्री नवनाथ भक्तिसार अध्याय 11वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी इंदू शलाका, मुकुटमणी सकळ टिळका, इंदिरापते विबुध जनका, भक्ती मानसा विराजित. ऐसा धैर्य औदार्यवंत, पुढे बोलवी भक्ती सार ग्रंथ, मागिले अध्यायी गहिनीनाथ, जन्मोदय पावला. यावरी गोरक्ष मच्छिंद्रनाथ महिची तीर्थे करीत, हिमाचल बद्री केदारात भ्रमण करीत पै गेले. इतकी कथा सिंहावलोकनी, पूर्वाध्यायात कीजय श्रवणी, असो गुरु शिष्य बद्रिकाश्रमी शिवालया पातले. बद्धांजली जोडुनी कर, करीते झाले नमस्कार, नमस्कार करुणी जय जयकार, स्तुती संवादे आराधिले. हे त्रिपुरारी शूलपाणी, अपर्णावर पंचाननी, रुंडमाळा चिताभस्मी, दिव्य तेज भूषित तू. हे कामांतका दक्ष तेजा, भोळवट वरा देसी दानवा, कैलासपते महादेवा, सदाशिवा आदि मूर्ते. हे दिगंबरा जगजेठी, भाळी गंगा मौळी जटाजुटी, नरकपाळ कर संपुटी, इंदू कळे ते मिरविशी. उरगवेष्टन कुरंगसाली, व्याघ्रांबर वसनपाली, गजचर्मादी मीती झाली परिधाना महाराजा. हे कैलासवासा उमापती, दक्ष जामाता आदि मूर्ती, चक्रचालका माया भगवती, अम्मा दासा अससी तू. हे नीलग्रीवा आदिपीठ, करुणाकरा उत्तम श्रेष्ठ, स्वीकारुणी सर्व अरिष्ट, सुखदेसी देवांसी. हे भाळदृष्टी त्रयार्थ नयनी, डमरू त्रिशूळ विराजे पाणी, सदा प्रिय वृषभ वाहनी, भस्मधारणी महाराजा. हे स्मशानवासी वैराग्यशीळा, नगजामात रक्षपाळा, श्वेतवर्णा तमोगुणा आगळा, वाहसी गळा राममंत्र. हे सर्वादिश विश्वपती, भिक्षाटनी बहुत प्रीती, जटा पिंगटा त्रिपुंड्रलल्लाटी, शुद्ध वीर गुंठी शोभतसे, फरशांकुश डमरू हाती, लोप पापा पातोपाती, षडानन ताता सुत गणपती, विद्यालक्षणी मिरविसी. ऐसी स्तुती अपारवचनी, करीत मच्छिंद्र बद्रिकाश्रमी, स्तुती ऐकुनी प्रेमे उगमी, प्रगट झाला महाराज. मग मच्छिंद्राचा धरुणी हस्त, सप्रेम त्याते आलिंगित, निकट बैसवुनी पुसे त्याते, योगक्षेम कैसा तो. गोरक्षाते घेऊनी जवळी, मुख स्वकरे कुरवाळी, म्हणे बा उदय एनी काळी, हरिनारायण झालासी. ऐसे वदुनी आनिक वदत, हे महाराज मच्छिंद्रनाथ, हा तव शिवयोगे सुत, तारक होईल ब्रह्मांडा. म्या पूर्वीच याते पाहिले होते, म्हणशील तरी कनकगिरी ते, तुवा अभ्यासुनी सुते, आणिले दैवत घराते. श्रीराम नरसिंह सूर्य हनुमंत, भैरव कालिका वीरांसहित, पाचारिता मीही तेथ, आलो होतो महाराजा. तस्मात पूर्वीची होय ओळखी, म्हणून गोरक्ष घेतला अंकी. परी आता असो शेखी एक वचन ऐकिजे. याते विद्येते अभ्यासिले, परी तपाविन विगलित ठेले. जैसे शत्रू जगत्रयी झाले, मग ते हीनत्व प्रतापा. की जीवनाविन वृक्ष जैसा, काळरूप भासे तैसा. की तरुविन ग्राम जैसा, बुभुक्षित लागतसे. की नाकेविन सुंदर नारी, की विना तोय सरिता पात्री. की नक्षत्राविन शोभा रात्री, कदा काळी दिसेना. तरी तपाविन लखलखीत, विद्या भांडार न दिसत. जैसा मानव परमक्षुदित, विकळ शरीरी मिरवतसे. तरी आता माझिया आश्रमी, तपा बैसवी योगद्रुमी. मग तपाबळाने बलाढ्यगामी, विद्या अस्त्रे मिरवेलहा. या उपरी मच्छिंद्रनाथ बोलत, वय धाकुटे बाळ अत्यंत. परी तपतीव्र क्लेशांत, साहिले जाईल कैसेजी. एरू म्हणे वरद पाणी, तुझ्या आहे मौळी स्थानी. तरी तपक्लेशावर कडसनी, दुःख देणार नाही बा. या परी येथे नित्य नित्य, मी समाचारिण गोरक्षाते. तू निसंशय सकलाते, तपा गोरक्षा बैसवी. ऐसे वदता आदिनाथ, अवश्य मच्छिंद्रनंदन म्हणत. उत्तम आहे ऐसे बोलत, अंगीकारिता पै झाला. तेथे अमुचे काय हरले, की जन्मांध चक्षु आले. की सदैव हरिणी ते सांभाळिले, एकटपणी पावसात. तेवी तू आणि तुझा दास, येथे आश्रमी करिता वास. तेथे वाईट काय आम्हास, चिंता माझी निरसेल. ऐसी शिवा ते बोलुनी वाणी, परिहर्षण माये मच्छिंद्रमणी. जे योजिले होते अंतकरणी, तेची घडुनी पयाले. फारची उत्तमोत्तम झाले, गोरक्षाशी शिवे अंगीकारिले. आता जाईल संगोपिले, अर्था अर्थी बहुवसे. मग उत्तम वेळा उत्तम दिवस, ग्रहबळ जाणुनी नक्षत्रास. उत्तम तिथी उत्तम मास, पाहुनी तपा बैसविला. लोहाचा करुणी कंटक नीट, त्या अग्री योजनी चरणांगुष्ट. वामपादा देऊनी कष्ट, उभा राहिला गोरक्षतो. वायू आहारी ठेवुनी मन, क्षणिक अन्य त्यजून. उपरी फळपत्री आहार करुण, क्षुधाहरण करीतसे. सूर्यमंडळी ठेवुनी दृष्टी, तप करीतसे तपोजेठी. ते मच्छिंद्र पाहुनी निजदृष्टी, परमचित्ती तोशिला. मग आदिनाथा विनवोनी, मच्छिंद्र निघाला तीर्थाटणी. 12 वर्षांचा नेम करुणी, गोरक्षा ते सांगितले. असो मच्छिंद्र गेला तीर्थाटणी, एरीकडे बद्रिकाश्रमी. रात्रंदिवस बद्रिका शूळपाणी, जवळी जाऊनी बैसला. स्वये आपण आदिनाथ, गोरक्षाचे दास्य करीत. मागे पुढे राहुनी अत्यंत, आल्या विघ्ना निवटितसे. असो यावरी मच्छिंद्रनाथ, गया प्रयाग करुणी त्वरित.
काशी अवंतिका मिथुळा सहित मथुरा काश्मीरी पाहिली. अयोध्या द्वारका महाकाळेश्वर सोमनाथ करुणी तत्पर ब्रह्मगिरी त्र्यंबकेश्वर घृष्णेश्वर पाहिला. भीमा उगमी भीमा शंकर आवंढ्या नागनाथादी पंढरपूर करुणी 14 पीठे थोर भगवतीची पाहिली. कार्तिक शेषाद्री मल्लिकार्जुन सरिता सरोवरी अपार स्नान घडले करिता महिते गमन लोटली वर्षे द्वादशादी. सकळ तीर्थे महीची करुणा शेवटी सेतुबंधी जाऊन रामेश्वराचे चरण वंदुन स्नाना गेला अब्धीसी. तो श्वेतबंधी वायुसुत जाऊनी नमी मच्छिंद्रनाथ परी मच्छिंद्रा पाहता मकर ध्वजतात आल्हादला चित्ती बहुत तो. परमप्रीती लवड सवडी मच्छिंद्रहस्त धरुणी ओडी हृदयी आलिंगुनी परम आवडी निकट बैसवी महाराजा. म्हणे बातू योगद्रुमाने कोणीकडे केले येणे 24 वर्षी तुझे दर्शन आजी झाले महाराजा. की आळशावरी गंगा वळली की 12 वर्षे पर्वणी आली तैसी माते गोष्ट जाहली आज दर्शने तुझ्या बा. ऐसे बोलुनी वायुसुत परम मच्छिंद्राचे आतिथ्य करीत मग समय पाहुनी संतोषयुक्त मच्छिंद्रा ते बोलतसे. आज 24 संवत्सर झाले परी तुझकडे माझे चक्षु लागले के भेटसील म्हणून भुकेले पारणे फिटले आजी ते. हे महाराज योगद्रुमा कामनी वेदली जो आम्हा त्या सरिता प्रवाही हस्तवर उगमा बुडवितो मजलागी तरी त्या कामना जळात तू तारक झाला आहेसी माते झालासी परी अद्यापपर्यंत बाहेर न काढीसी महाराजा. पूर्वी मजला देऊनी वचन तुवा केले आहे गमन परी श्रीराज्याचे स्थान पाहिले तुवा नाही की आता तरी धरुणी चित्ती प्रसन्न करी कृपा भगवती मैनाकिनीची कामरती पूर्ण आहुती घेई का. आपुले वचने करुणी त्याचे आणिक फलदे मम वचनाचे मग पाहुनी आर्तमणीचे सुटका केव्हा होईल. मी गुंतलो तिचे वचनी की मच्छिंद्र पाठवणी ए भुवनी तरी तेरती सुखाच्या कामाश्रमी मच्छिंद्रनाथा मिरविजे. ऐसे वचन तिथे व्यक्त आहे तरी मज करा मुक्त आणि तुवाही वचन दिदले माते तेही सत्य करी आता. ऐसी ऐकुनी हनुमंतवाणी अवश्य म्हणे मच्छिंद्र मुनी मग त्रिरात्र तेथे वस्ती करुणी निगते झाले उभयंता. मार्गी जाता अनेक तीर्थे यथाविधी झाले सारिते मग गौडवंगाला टाकुनी त्वरिते स्त्री राज्यांत संचरले. तवती सकळ स्त्रियांची स्वामिनी विराजलीसे राज्यासनी महापुण्यांशे तपोखानी मैनाकिनी ज्ञानकळा शृंगार मुरड उत्तमजन तेथे भोगितसे राज्यासन गजवाजी उदधी रत्न रथ उष्ट्रादी असती पै छडीदार चोपदार रत्नपारक हेमकार राऊत पूर्ण भांडार पोतदार फरासी यंत्रधारी मंत्रधारी नाना मंत्री असती कुसरी शास्त्र निपुणकार भारी खकही सेवा विराजले. जासूद हलकारे वकिलात करू जाणती सकळ समंतात पायदळ अश्वराऊत नसे गणित पृतनेते कुत्तेवान चित्तेवान साकरखानी पहिलवान दिवाणादी कपिलखान गजमस्तकी रूढती खिस्मतगारी करणार सिकारकी बंडीदार ताशा मर्फी पनवाळ थोर कुशळपणी वाजविती. गायक हेर बातमीदार खेळक प्राज्ञी निपुणतर वाद्यधारी शृंगारकर शिंपी कुल्लाल विराजले. असो ऐसी राजकारणे बहुत असती कामे भिन्ने परी सकळ समुदायकानी स्त्रिया अवघ्या मिरवल्या. असो अवघ्या कटकांत संचरते झाले उभयंता नगरात. राजद्वारी जाऊनी त्वरित झाले दृष्टीस रायासी. दृष्टी पाहताच अंजनी सुत स्त्रियांसी आनंद झाला बहुत. बोलावनी त्वरिता त्वरित कनकासनी बैसविले. एकासनी मच्छिंद्रनाथ एकासनी अंजनी सुत षोडोपचारी पूजनी त्वरित बद्धांजली केली ते. म्हणे महाराजा दिव्यरथा वातनंदना अंजनी सुता द्वितीय कोण सांग आता. आगमन झाले महाराजा. एरू म्हणे वो शुभाननी त्वा वैसुनी तपा प्राज्ञी तरी त्या तपाच्या कामनामनी पूर्ण करी आताओ. मम भक्तीचे वरदावळी की पुरुष लादशील मच्छिंद्रबळी तरी तोची हा होय एने काळी रती सुखा निववावे. की सेवे लागी उड्डगणनाथ की अरुणासह पूर्ण आदित्य तेवी तुते मच्छिंद्रनाथ काम व्यक्त पुरवावया. की शची लागी सहस्रनयनी की क्षोभला जैसा शिव अपर्णी तेवी तुते मच्छिंद्रमुनी रती सुखा हे लावे. ऐसे बोलुनी वज्र शरीरी निवांत वैसला आसनावरी. मग राहुनी तेथे 3 रात्री निघता झाला कपिराज. पुन्हा श्वेतपदा येऊन करीत बैसला श्रीराम चिंतन. एरीकडे मच्छिंद्रनंदन सुखा माझी हे लावे. बैसुनिया कनकासनी राज्यविलासा भोगी मुनी मुक्ता माळा ग्रीवे लागुनी हेलावती समोर. हेम मुद्रिका ओपुनी करणी हस्तविराजले कनक कोंदनी भरजरी भूषणे हेमकरणी ढाळ देती लखलकीत. पुढे सेवे परिचारिका परी त्याही दारा लावण्य लतिका उर्वशीच्या सारुणी आवाका सेवे लागी उतरल्या. बडी जाई बडीदार वारंवार करीती पुकार छडीदार चोपदार दौलत जादा म्हणताती. मुक्त लवंगाचे तुरे माळी कस्तुरी शोभे केशर भाळी राज्यासनी स्त्रिया मंडळी सुशोभित भवन ताली. जैसा नभात तारांगणी वेष्टित शोभला उड्डगण स्वामी देवी स्त्रियात मच्छिंद्रमुनी निज भारी शोभला. की देवगणी शचीनाथ परमशोभिवंत घवघवीत देवी स्त्री मंडळीत मच्छिंद्रनाथ मिरवला. सदा वैसुनी एका आसनी खेळ खेळती द्युतकर्मी नाना विनोदून विनोदवाणी हास्य करीती गदगदा. राज्य वैभवादी कारभार स्वे करीती सारासार नाना कुशलता अपार निज दृष्टी पाहतसे. रसायनी कविताकार वेदज्ञ बोलती शास्त्र अपार ज्योतिष भविष्य जाणणार व्याकरणादिक मिरवले. धनुर्धर युद्धशास्त्री प्रबळ की भिन्न पाहती प्रळयकाळ जळते निर्मिल विशाळ उभे असती सन्मुख. संगीतकार गायन प्रकारी गंधर्वसरी तानमानी कळा कुसरी औषधिक वैद्य रोगापरी परीक्षिकी मीनले ते.
अश्वारोहण उत्तम युक्ती, अश्व फिरवणे वाताकृती, कोकशास्त्र भाषाकृती, स्वर्गाचाराचे सकळिक, नाटक कळा सकळी शृंगारित, आणुनी टेकती राजसंमत, प्रसंगानुसार वाचे वदत, बोलू जाणती चातुरी, ऐसिया गुणांचे उत्तम भरत, हेलावती राज्यसभेत, तेने चित्त सरितेत, आनंद तोय हेलावे, तेने करुणी मच्छिंद्रनाथ, सुखाब्दीचा मीन तळपत, ऐसे लोटले दिवस बहुत, रती सुखा माझारी. तो समये चित्त सुख मेळी, ऋतू पावली राजबाळी, ते कामरतीचे सुखवेळी, गरोदर झाली ते दारा. तो गणामाजी भद्र जाती, सर्वगुणी मुनी भद्रमूर्ती, अंशरूपे प्रगटुनी रती, देह धरिता पै झाला, रेतरक्त जेने काळी, लोटत मासा नवाचे मेळी. तदनंतर प्रसूत झाली या बाळी, बाळ बालार्क देखिला, त्या ते भरता 12 दिवस, उत्तमा परी केले बारसे, नाम ठेविले त्या देहास, मीननाथ म्हणवुनी. या उपरी याचिका देऊनी दान, उचितार्थे सकळ तोषविले जन, नाना रत्नी देऊनी भूषण, गौरवाते मिरवले. असो ऐसे संगोपनी, 3 संवत्सर तया स्थानी, लोटुनी गेली सुखासनी, मच्छिंद्रा ते भोगिता. यावरी आता दुसरे कथन, हस्तिनापुरी कुरु नंदन, जनमेजयाच्या वंशा कारण, बृहद्रवा जन्मला. तो जनमेजयापासून पुढती, सातवा पुरुष वंशाप्रती, 2 सहस्र 7 शती, कली गेलासी लोटुनी. तो बृहद्रवा राजा थोर, राज्यपती हस्तिनापुर, मेळवुनी महिचे अपार विप्र, सोमयाग मांडिला. एक वरुषे त्या क्षिती, अग्निकुंडे पूर्णाहुती, पुष्ट होऊनी दाहक मूर्ती, तुष्ट शरीरी मिरवला. परी शिवनेत्रीचा प्रळयाग्नी, तेने दाहिले होते पंचपाणी, परी तो गेला होता भक्षुनी, द्विमूर्धनी महाराज. तो शिवशरीरी चेतला मदन, जठरी वाहत होता द्विमूर्धन, तया माझी जीवित्व प्राण, अंतरिक्ष संचरला. तो अंतरिक्ष महाराज, अग्नि जठरा माझी विराजे, तो गर्भ अति तेजपुंज, यज्ञकुंडी सांडिला. पूर्ण होताची यज्ञ आहुती, शेषप्रसाद मिरवुनी निघोती, मग यज्ञकुंडी विप्राहुती, रक्षा काढी बृहद्रवा. विप्रा हाते सलिल बाळ तेजाते, रक्षा स्पर्शता लागे हाते, दृष्टी पाहता बाळाते, मंजुळवत रुदन करी. तव तो पुरोहित ज्ञानी द्विज, रायासी म्हणे महाराज, यज्ञकुंडी तेजपुंज, बाळप्रसाद मिरवले. प्रत्योदक उचलोनी हाती, बाळदावी रायाप्रती, राव पाहुनी तेजस्थिती, परमचित्ती तोषला. जैसा जलार्णव मंथन करिता, त्यात चतुर्दश रत्ने निघता, मग आनंद न माये सुरवर चित्ता, तैसे झाले बृहद्रव्या. की संजीवनीचा धरुणी अर्थ, कच गेला शुक्र ग्रहाते, साधुनी येता संजीवनी ते, शचीनाथ आनंदला. की राम उपजता कौसल्ये कुशी, आनंद झाला दशरथासी, तेवी पाहता बाळमुखाशी, बृहद्रवा आनंदला. मग पुरोहित विप्रापासून, निज करी कवळी अग्निनंदन, परमस्नेहे हृदयी धरुण, घेत चुंबन बाळाचे, परम उदेला आनंद पोटी, की चंद्रोदयीची ऐक्य भेटी. मग समुद्रपात्रा तो यदाटी प्रेमलहरी उचंबळे वारंवार घेत चुंबन की त्या ते भासे प्रत्यक्ष मदन परी तो मदनची व्यक्त पूर्ण शिवकायेचा प्रकटला की सत्वगुणी विद्युलता पाळा मांडिला शरीरावरुता की पुनर्विधू प्रसन्न होता तेज आपुले अर्पिले की संघात अपार किरणी मही मिरवला हा उत्तम तरणी असो ऐसा अपार चिन्ही वर्णिता ग्रंथ वाढेल असो बृहद्रवा लवड सवडी अंतपुरात जात तातडी धर्मपत्नी संसार सांगडी निजदृष्टी विलोकी नाम तिचे सुलोचना होयती प्रत्यक्ष सुलोचना शुभानना ती देवांगना मही लागी उतरली की प्रत्यक्ष रमा सरस्वती की दिव्य अपर्णेची मूर्ती उदया आली माय भगवती कुरुकुळा ते तारावया जिचे पाहता चरण गंगोदक दिसे मळीन शंतनू सारखे टाकुनी रत्न शिवमौळी विराजली तस्मात गंगा समान हाती देता अपूर्व लागे गोष्टी असो तिने वालक देखता दृष्टी पुसे राया ते आवडीने म्हणे महाराजा विजयध्वजा करी कवळिले कवन आत्मजा माते भासे मित्रवोजा दुसरा तरणी आहे हा एरू म्हणे वो शुभाननी यज्ञकुंडी द्विमूर्धनी प्रसाद रूपे दिधले तेने राजस्तंभी मिरवावया तव उदरी जो मीनकेत मनाने वरी आपुला सुत तयावरील सकळ हेत या बाळा ते मिरवावा तरी वंशाशी मीनकेत दिव्य स्वरूपा आहे सुत तयाचा पाठीराखा निश्चित ईश्वरे हा प्रेरिला अगे हा अयोनी संभव जाण अवतार दक्ष चिद्रत्न ज्वाळामाळी होऊनी प्रसन्न प्रसाद दिदला आपणासी ऐसे वदता राजभूप सुलोचना कवळी बाळ कंदर्प तयाचे पाहुनी दिव्य रूप मोहदीप उजळला बाळहृदयी कवळुनी धरिता पयोधरी लोटली पय सरिता बाळमुखी स्तन घालिता पयपान स्वीकारी मग उत्तम करी बाळरीती स्नान मार्जनादी सारिती या परी द्वादश दिनांप्रती परम सोहळा मांडियेला मेळवुनी सुवासिनी पाळणा घातला योगप्राज्ञी जालिंदर हे नामजनी सकळा आवडी ठेविले यज्ञकुंडीचा ज्वाळामाळी प्रसन्न झाला तेने काळी ज्वाळांत उदेला म्हणूनी सकळी नाम जालिंदर स्थापिले. ऐस्या करून या गजरा ग्रामात वाटिली गोड शर्करा अपार धन याचक नरा लौकिकार्थ वाटिले. ऐशिया गजरे पूर्ण राहटी झाली बहुत दिवसा लोटी मास संवत्सर पंचवटी षट सप्तम लोटले. या परी तो बृहद्रवा राणा अपार पाहिल्या ललना पुढे योजनी मौजी बंधना यज्ञोपवीत आराधी. या उपरी कोणे एके दिवशी राव विचार करी मानसी गृहस्थाश्रमी जालिंदरासी लग्नविधी उरकाया. म्हणूनी आपला पुरोहित मंत्री सवे देऊनी त्याते उत्तम कुमारी शोधार्थ महीवरी प्रेरिला. गुणवंत रूपवंत सुलक्षणी कुमारी पाहत मंत्री आणि पुरोहित देशावरी हिंडती ते. एरीकडे जालिंदर राजांगणा परमसुंदर घेऊन या अंकावर चुंबन घेती लालसे परमस्नेहाने ऊर्ध्वदृष्टी पाहुनी बोले योगजेटी धुर्मिन मंत्री मम दृष्टी दिसत नाही का माते. एरी म्हणे पाडसा एके तुझ स्त्री करावया जनके पुरोहित आणि मंत्री देखे पाठविले आहेत बा. एरू म्हणे स्त्री काये माता म्हणे बायकोसी म्हणावे एरू म्हणे मज दावावे बायका कैशा जननीये.
एरी म्हणे मज समान, बायको येईल तुझ कारण, जैसी मी बा त्याच समान तुझ बायको येईल की. ऐसी सुलोचना त्या ते वदता, तो शब्द रक्षुणी आपुल्या चित्ता, बाळांत येऊनी खेळता खेळता बाळांलागी पुसतसे. म्हणे गडे हो ऐका ऐकू, मम तात माता करीती बायको, ती सकासयासाठी अर्थ कौतुकू करिता बायकू ते सांगा. तव ते बोलती विचक्षण, बहु षटपणी बोलती हासून, जालिंदर बुद्धिहीन बायको ही कळेना. मग ते म्हणती मूर्खा एक, बायको म्हणता संसारणिक, विषय सुखाचे पूर्ण भातुक, जगा माझी मिरवितसे. विषय सुख म्हणजे काही, सांगती न ठेवता गोवाई, ते ऐकुनी थरारून जाई, मनी विचार करीतसे. अगा जग हे परम अधम, आचरण आचरती परम दुर्गम, जे का जगाचे उत्पत्ती स्थान, तेची रमणी रमतात. तरी आपण करू नये ऐसे, याचा मनाला सबळ त्रास, ऐसे रचुनी विवेकास मुलांतुनी निघाला. मनात अति करी विचार, मातेच्या शब्दासी पर, तरी ते ते करुणी व्यवहार, अधर्मराशी दिसतसे. माता बोलली मज समान, कांता मिरवतसे चिद्रत्न, तरी ती कांता मज माते समान, व्यवहारा योग्य वाटेना. तरीही पूर्ण अधर्मराशी, कदा न वर्तू कार्यासी, मग सांडुनी ग्रामधामदारासी, काननांतरी निघाला. परी ग्रामद्वारी ग्रामरक्षक, त्यांनी जाता पाहिले बाळक, परी राजनंदन म्हणून धाक, हटकावया अंतरले. परी बुद्धीचा त्यांनी विवेक केला, हेर मागे पाठविला, कोणी जाऊनी त्वरे नृपाला, सांगता ती तातडीने. हे महाराज भुवननाथ, विपिनी गेला आपुला सूत, राये ऐसा ऐकुनी वृत्तांत, आला धावत तातडीने. परी तो चपळ विलक्षण, म्हणे कोणी येईल धावोन, म्हणून मार्गाते सोडून महाकाननी रिघाला. तव त्या विपिनी तरू दाटी, विशाळ जाळिया तृण अफाटी, त्यात संचरता हेर दृष्टी, चुकुर झाले पाहता. परी तो योगेंद्र चपळ बहुत, जाता जाता एक पर्वत, त्याची दरी धरुणी सुत, उत्तर दिशे चालिला. एरीकडे नृपनाथ, कारणी निघाला शोध करीत, परी शोध लागला दूत स्थानापर्यंत, पुढे शोध लागेना. पाहता परी बहु विपिन, परी जालिंदराचे न पावे दर्शन, जैसा अमावस्येचा दिन चंद्रमणी लोपतसे. ऐसे झाले सकळांशी, निराशपणे ग्रामासी, येते झाले झाली यानिशी, शोक करिता सकळांनी. रायास अपारजन, पाहती आपुलाले सदन, परी भ्रद्रवा आणि सुलोचना, परम अट्टहास करिता ती. बाळलीला खेळ अद्भुत, आठवोनी गाता रुदन करीत, राव म्हणे हा अनुचित, प्रसाद हातीचा पै गेला. माते अग्नी झाला प्रसन्न, आहा माझे कर्म गहन, हातीचे गेले चिद्रत्न, काय करू उपाय हो. आहा बाळक माझे अर्का समान, तेजरूप वाटे मदन, माता म्हणे खेळ उत्तम, काय वर्णू तयाचा. ऐसा करिता अट्टहास, परी आणिक सरदार बुद्धिलेश, रायास सदा बोधी नाना भाष्य, युक्ती प्रयुक्ती करुनिया. म्हणती राया नरोत्तमा, जालिंदर अयोनी संभव, तरी हा सेविता महाकारण, त्यासी मरण नसेची. मही समुद्र वलयांकित, शोध करू आम्ही निश्चित, परी केव्हा तरी तुमचा सुत, तुम्हा भेटेल महाराजा. तरी निसंशये करुण, धैर्य अर्गळी ठेवा म्हण. ऐसा युक्ती करुण रायासी शांत करिताती. एरीकडे जालिंदर पर्वतदरी अति गुहार संचरला परी महीवर. काळोखी रात्र दाटली तया माझी झाले विपरीत. विपिनी वनवा लागला बहुत. पुढे ते कारण अग्नी जाळीत तयापासी पातला. तव त्या दरीत जालिंदर निद्रे व्यापिला तृण अपार. तो जवळी आला वैश्वानर तृणभक्षावया कारणी. तो बाळ गोमटे देखिले दृष्टी विस्मय करी आपुले पोटी. हे बाळ मम उदर जेठी उदय पावले होते की उत्तम ठाव पाहुनी याते. सांडिले होते म्या गर्भाते येथे यावया कारण याते का पडले न कळे हो. मग शांत होऊनी मूर्तिमंत बाळ त्वरे केला जागृत. अंकी घेऊनी पुसे त्याते कारण काय येथे यावया. एरू पाहुनी तया आदरे म्हणे कोण तुम्ही सांगा सत्वर. एरू म्हणे मी वैश्वानर जननी जनक तुझा मी. एरू म्हणे जननी जनक कैसे होतील हर एक. मग तो मुळी हुनी कथा पावक तया लागी सांगतसे. असो आता वैश्वानर पुढे पुढती लिहिता पर ती कथा पुढे धुंडी कुमर मालू नरहरीचा सांगे की. स्वस्ती श्री भक्ती कथासार संमंत गोरक्ष काव्य किमियागार सदा परिसोत भाविक चतुर एकादशाध्याय गोडहा. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार एकादशाध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.